तामिळनाडूमधील तंजावर येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सव्वीस वर्षीय शिक्षिकेने लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर तरुणाने तिची हत्या केली. शाळेच्या आवारातच ही हत्या करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. रमानी असं या सव्वीस वर्षीय शिक्षिकेचं नाव आहे. तीस वर्षीय मदनने मछलीपट्टम सरकारी शाळेत रमानीवर हल्ला केला. या हल्ल्यात तिच्या मानेला गंभीर जखमा झाल्या. तिला रुग्णालयात नेलं असता रस्त्यातच तिचा मृत्यू झालाय. पोलिसांनी मदनला अटक केली असून त्याची चौकशी केली जाते. वैयक्तिक कारणामुळे शिक्षिकेची हत्या करण्यात आली असं त्यानं सांगितलं. चौकशी दरम्यान असं समोर आलं की रमानी आणि मदन यांचं कुटुंब लग्नाच्या चर्चेसाठी भेटलं होतं, पण रमानीने लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. नकार दिल्यानं मदन संतापला होता. याच संतापाने नाराजीतून त्याने शाळा गाठली आणि धारदार शस्त्रानं शिक्षिकेवर हल्ला केला. शालेय शिक्षण मंत्री अनबिल महेश पोयामिजी यांनी या घटनेचा निषेध केला असून विद्यार्थ्यांनी तातडीनं समुपदेशन करण्याचा आदेश दिला. शालेय शिक्षण मंत्री तात्काळ तंजावर निघाले आहेत. त्यांनी संशयितावर कठोर कारवाईचं आश्वासन दिलंय.